नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना झणझणीत अशी मिसळ करतोय, तीही झटपट आणि चुलीवरची, त्यामुळे चव तर अगदी भन्नाट अशी लागणार आहे. जर तुम्हाला कोल्हापुरी मिसळ अगदी त्यासोबत बटाट्याची भाजी, मोडाची उसळ ही संपूर्ण रेसिपी पाहायची असेल तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीनं झणझणीत मिसळ एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होते, अगदी भारी चवीची, झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार मंडळी, तर ना मटकी भिजत घातली होती आणि छान असे याला मोड आले, तर म्हटलं चुलीवरली तर्रीदार आणि झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ करावी. मी तर मिसळ करणार आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू.
हे आहे मसाल्यांचं साहित्य, हे सुके मसाले आहेत सगळे आणि मटकी आपण शिजवणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य. सर्वात आधी मटकी शिजायला घालूया, तर त्यासाठी साधारण 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये हिंग, हळद घालून घेतली, मोड आलेली पाव किलो मटकी घालून घेतली आणि आता ही सगळी मटकी छान अशी यामध्ये परतून घ्यायची आणि गरम पाणी साधारण 1 तांब्याभर होईल इतकं घालायचं आणि छान मटकी मऊ अशी शिजवून घ्यायची. मटकी शिजत आहे तोपर्यंत लगेच आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी चुलीवरतीच असं हे सुकं खोबऱ्याची 1 वाटी आणि 2 कांदे छान असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. मी ना गॅसवरती सुद्धा कोल्हापुरी मिसळ संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा. त्यानंतर धने, तीळ, खसखस, जिरं, शहाजिरं आणि हे काही खडे मसाले हे छान खमंग असे तव्यावरती भाजून घेतलेले आहेत, म्हणजे याचा सुगंध खूप छान असा येतो. मसाले भाजून झाल्यानंतर भाजलेले कांदे ह्यामध्ये असे मोडून घातलेले आहेत आणि हे जे भाजलेलं खोबरं होतं ते सुद्धा छान ह्याच्यामध्ये असं चिरून घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, मसाला वाटून घेतला आणि हे बघा इथं मोड सुद्धा अगदी मऊ असे शिजलेत. तर आता एका भांड्यामध्ये साधारण 3 चमचे तेल घेतलं, तेल चांगलं गरम झाल्यानंतर केलेला संपूर्ण मसाला ह्यामध्ये घालायचा आणि अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे याची चव अजून छान वाढते. ह्यामध्ये आता सुके मसाले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, घरचं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि कोल्हापुरी मिसळ मसाला घालून घेतला आणि अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला छान भाजून घेतला. आता शिजलेली मटकी अगदी पाण्यासोबतच यामध्ये घालून घेतली. तर इथं आपली ना ही छान अशी मटकीची तर्रीदार अशी आमटी इथे तयार झालेली आहे. चवीपुरते यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. खूप जास्त दाटसरही नाही किंवा अगदीच पातळही बनवायची नाही. तर इथे बघा अगदी छान असा ह्याला कट आलेला आहे आणि इथं आपली मटकीची जी आमटी आहे बनून तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची.
आणि त्यासोबतच तुम्ही बटाट्याची भाजी करू शकता, मटकीची उसळसुद्धा करू शकता. ह्या आधी मी छान बटाट्याची भाजी, मटकीची उसळ आणि ही आमटी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तर आता आपण हे सर्व करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मका चिवडा आणि फरसाणा घालून घेतला आणि वरून ही छान अशी मोडासहित आमटी घालून घेतली. वरून अजून थोडासा फरसाणा घालून घेतला, थोडासा कांदा आणि वरती कोथिंबीर. छान अशी गरमागरम चुलीवरची ही मिसळ खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीनं ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होईल. तुम्ही बनवलेली मिसळसुद्धा छान झाली होती का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकन क्लिक करा, म्हणजे अशा छान छान पारंपरिक प्रमाणबद्ध रेसिपीजचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मिसळ तर खूपच छान झालेली आहे आणि अगदी गरमागरम आहे. आणि चुलीमध्ये आपण जे कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे त्यामुळे ह्याची चव आहे ना दुपटीनं वाढलेली आहे. इतकी छान ही मिसळ बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय, पाहता क्षणी खायची इच्छा होणारी अशी ही मिसळ तयार झालेली आहे. नक्की ह्या पद्धतीनं करून बघा. पुन्हा भेटू अशा छानशा पारंपरिक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.